चांगली येते बघ, मस्त स्वीट.
खा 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 खा.
तुला त्याच पज मस्त ना. शालन बी असंच करते का?
हम्म.
dancing lady. नाही तर काय बघा, आपली तुळशी सगळी वाट लावली. हाय गाईज, हॅलो, ममता म्हात्रेच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केले आणि आता वाजले सव्वा दहा, बघू शकता. आणि यावेळी गेल्या मच्छीला आणि कार्तिक गेले क्लासला, यज्ञ गेलं शालन. आता तू तुम्हाला मच्छी काय काय आणले त्याला दाखवीन नंतर. चला गाई बघा, यानं केले भाजी डब्याला आणि ज याला कार्तिकला जाऊला असं जाऊला भाकर बघा. आता मच्छी येईल तेव्हा तुम्हाला दाखवेल. जाऊला ना सुकड. आणि इथे नाश्ता नाही आणला का बघा, आता वडं तर वडं खाऊ आपण. चला त्यांना मटण मच्छी द्राक्षानं पावडर असतं काही सफेद सफेद पावडर,
हा.
द्राक्षांवर पावडर असतं हे बघ कशी सफेद.
हम्म. अरे स्प्रे करतात ना केमिकल, तो किरण लागा म्हणून माहिती तुला
हं.
झाडांवर.
एक काली द्राक्षानं कवरा सफेद.
मग एवढं कार्तिक घेत बागेत.
आपली मच्छी इथे गाई जमली. गाईज बघा, ही भाताची पेज मस्त लागते पियाला. हे बघा भाताची पेज. आणि इथं आपलं मटण लावले कुकरला. आता होईल. आणि द्राक्ष गाई मिठाच्या पाण्याने टाकल्यान, कारण का ते सफेद सफेद आहे ना, मग त्या त्या लवकर निघत नाही ना, म्हणून मिठाच्या पाण्याने टाकायची द्राक्ष. हे बघ, अर्धा तास ठेवायची तरी मिठाच्या पाण्याने टाकून, मग जरा जरा सफेद निघतं, मग जास्त सफेद दिसत नाही. आपण तेच खातो पावडर ना, आपल्या घशाला मग या होतं, घसा खराब होतं. गाईज आमचं फ्रीज बघा काश्मीर झालंय बघ, त्याला काश्मीर झालेला फ्रीज का बर्फ झाले फ्रीजमध्ये बर्फ.
गाई जात गाई जात आम्ही निघले आता शाळेत जायला. कार्तिक तयारी झाली आणि यो खाते द्राक्ष.
खिसात पण भरलं थोडं.
खिशाम पण भरले त्याने द्राक्ष. आता आम्ही निघू. आता सव्वा बारा होते बघा. हाय कर र.
बाय गाईस का.
खा ते खा. आता केव्हा येशील सांग तू.
सहा वाजता.
हा, संध्याकाळी
हा.
ना बाबू, संध्याकाळी येशील ना. आता आपण निघू चल. दात बनवल्या का? कोण असतो का डान्सिंग लेडी?
रेडी.
कसं दात करा डान्सिंग लेडीनी. मस्त ना. शालन बी असंच करते का
हम्म.
डान्सिंग लेडी? काही माझ्या भाकरी पण झालेल्या आहेत इथं. कार्तिकला आणला जायला लागतो म्हणून मी लवकर भाकरी केले. शाला सुद्धा साला आणि वाजले ना आता आता पाच वाजतील बघा, दहा मिनटं आहेत. इथं काही बघा आपली तुळशी सगळी वाट लावली बघा, कबुतराई बसून के यात तोरलं बोख अशी तुळशीच्या वाटा लावल्या. काहीच मी कार्तिकला जेवण शालन आता आता वाजल्या सहावीच झाल्या बघा. इथं बघ डान्सिंग रेडी करतात. आणि मी आता इथं शिंगा टाकता उखरं शिंगा वालाच्या तुरीच्या बघा. आणि इथं मच्छी घालून ठेवली आपली वावीची बोट ती घालायची आहे. जा कपडे घाल लवकर लवकर.
ना चॉकलेट खा, चॉकलेट खा.
चॉकलेट खा रोज रोज, दात बघ खराब झाला चॉकलेट.
ना झाला दुधा झाला झाला का.
जा चल जा.
आता का खाता तुझ्या आजी ठेव ना, आजी ठेव.
ये इकडे इकडे. कशी लागते रसमलाई?
हा?
हो.
हो
चांगली येतो बघ, मस्त स्वीट.
खा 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 खा
तुला त्याच पज.
खा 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 खा.
बाबू, तुझं आजी ठेवतो का?
बघा आमची रसमलाई आज पगार झाली आहे. काही इथं मच्छी फ्राय करत ठेवले. तर अशी आपली मच्छी झालेली आहे. आणि इथं भात मच्छी आपली फ्राय करत ठेवले. तो कुठे गेला ग? कुठे पळाला? अय कुठे गेला? यो गायब झाला नाही. <laughs>